नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचेच मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत सोड्याचा रस्सा. सोडे म्हणजे सुकवलेली कोळंबी असते. हे बघा, बघू शकता कोळंबीला सुकवल्याच्या नंतर ही अशा प्रकारे दिसते, याला सोडे असे म्हणतात. इथे मी कढई ठेवली व त्यामध्ये पाणी टाकून घेतलं व ते सोडे यामध्ये टाकायचे व चांगले असे पाच दहा मिनटं असे उकळी येऊन घ्यायचे. अशी उकळी आल्याच्या नंतर सोडे चार पाच वेळेस पाण्याने असे स्वच्छ धुवून घ्यायचे. त्याची रेती लागलेली असते ती निघून जाते. आता इथे कढईमध्ये मी दोन चमच तेल टाकून घेतलं व ते स्वच्छ असे करून घेतलेले सोडे धुतलेले ते टाकून घेतले व चांगले असे परतून घ्यायचे. कलर ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत परतत राहायचं, असे कडकपणा येईपर्यंत परतून घ्यायचं. हे बघा, बघू शकता कलर पण हळूहळू चेंज होत आहे. हे अशा प्रकारे सोडे परतून झालेले आहेत, फ्राय एकदम कडक झालेले आहेत. आता ते काढून घेतले मी एका डिशमध्ये आणि परत मी त्याच कढईमध्ये इथे मी एक छोटा मीडियम आकाराचा बारीक कट करून घेतलेला कांदा तो इथे टाकून घ्यायचा व ते सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. इथे मी वाटण टाकलेलं आहे. या वाटणामध्ये खोबर, अद्रक, लसण आणि कोथिंबीरचं वाटण वाटून घेतलं ते टाकून घेतलं या ठिकाणी. आता यामध्ये सुके मसाल्यामध्ये काळा मसाला, हळद टाकून घेतलं व ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये मी अशी हिरवी कोथिंबीर कट केलेली ती टाकून घेतली व परत व्यवस्थित मिक्स करून घेतलं सगळं. हे मसाले डाग डागत होते त्यामुळे इथे मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे व परत ते मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतले. बघू शकता तुम्ही त्या मसाल्याला तेल पण चांगलं सुटलेलं आहे. त्यात मी एक चमच मीठ टाकून घेतलं. आता आपण जे सोडे फ्राय केलेले होते ते या ठिकाणी टाकून घेतले व त्या मसाल्यामध्ये ते सोडे व्यवस्थित मिक्स करून घेतले. ही भाजी खायला अप्रतिम लागते. आता त्यात मी गरम पाणी करून टाकलेलं आहे. गरम पाण्यामुळं भाजीला तरी चांगली येते. बघू शकता उकळी पण चांगल्या प्रकारे आलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे आपली भाजी बनवून तयार आहे. ही भाजी खायला अप्रतिम लागते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा.